नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पितृपक्षामध्ये आवर्जून बनवला जाणारा पदार्थ बनवतोय, म्हणजेच तांदळाची खीर बनवतोय. तांदळाची खीर आवर्जून बनवली जाते. तर झटपट होण्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत मी आणि दाटसरपणा येण्यासाठीही काही टिप्स सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. बघू शकताय अप्रतिम चवीची खीर आता रेडी झालेली आहे. न वेळ वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी नाश्त्याच्या चमच्याने चार चमचे तांदूळ घेतलेले आहेत. बघू शकता कोणतेही तांदूळ घ्या, वाडा कोलम किंवा खरेदीचे दुसरे वेगवेगळे वेगवेगळे प्रकारचे तांदूळ असतात. रॅशनचे घेतलात तरी चालेल, इंद्रायणीचे घेतलात तरी चालेल. तर इथं मी चार चमचे रॅशनचे तांदूळ घेतलेले आहेत. रॅशनच्या तांदळाला थोडासा चिकटपणाही असतो म्हणून मी हा तांदूळ वापर वापरते. तर इथं चार चमचे मी तांदूळ घेतलेले आहेत आपल्या नाश्त्याचा जो चमचा असतो त्याच्याने. तर बघू शकता इथं मी एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि आता हे एक दोन ते अडीच मिनटं आपल्याला फक्त भाजून घ्यायचं आहे. हे तांदूळ हलका रंग चेंज होत आहे, बघू शकताय. थोडंसं तुपाचं प्रमाण जरा जास्तच ठेवायचं भाजते वेळेस तांदूळ, तर मस्त असं भाजून निघतात आणि रवाळ टेक्स्चरमध्ये वाटतात हे तांदूळ मिक्सरला. तर बघू शकताय मस्त असे तांदूळ आता वा भाजून झालेले आहेत आपले, अप्रतिम दिसत आहेत. आता याला काढ गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटीत काढून थंड करून मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात तुम्हाला दिसतच असेल. आता ह्याच गॅसवर आपण एक कढई ठेवायची आहे, ज्या कढईमध्ये आपण तांदूळ भाजून घेतलेला आहोत त्याच्या त्या कढईमध्ये. तर आता इथे कढई गरम झाली की याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे एक चमचा. आणि आता इथं मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. काजू बदाम मी चिप्सची जे किसणी असते त्याच्याने किसून घेतलेलं आहे. खूप छान दिसतं या तांदळाच्या खिरीमध्ये तसं टाकल्याच्या नंतर. तर इथे मी मनुके पण घेतलेले आहेत आणि खोबरं आपलं जे कच्चं खोबरं असतं ते किसून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर काजू बदामचे जे काप केलेले आहेत आपण ते घालून घेऊया. शक्यतो चिप्स चिप्सच्या किसणीनेच किसा म्हणजे खूप छान दिसतात या खिरीमध्ये. तर मस्त असं भाजून घ्यायचं आहे. अर्धवट भाजले की मग याच्यामध्ये लगेच आपण खोबरं जे किसून घेतलेलं आहे ते खोबरं टाकून घेऊया आणि खोबरंसुद्धा याच्यासोबत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला लवकर रंग येतो म्हणून मी नंतर टाकलेला आहे.
तर बघू शकताय मस्त असं बेदाणे आपले फुलून आले किंवा मनुके फुलून आले की याच्यामध्ये उकळून घेतलेलं दूध घालायचं आहे. गरम आहे दूध माझं, अगोदरच मी एक लिटर दूध उकळून घेतलेलं आहे. गरम गरम दूधच आपण याच्यामध्ये घालायचं आहे. थंड दूध जर घातलात किंवा रूम टेम्परेचरवरचं जर दूध घातलात तर फुटण्याची शक्यता असते. शक्यतो गरम करूनच दूध घाला. तर आता इथं बघू शकताय दूध मी घातलेलं आहे याच्यामध्ये आणि आता या दुधाला परत उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. बघू शकताय मस्त अशी उकळी आलेली आहे. आता जे मिक्सरमध्ये आपण वाटण वाटून घेतलेलं आहे तुपाचं आणि तांदळाचं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकताय सुरुवातीलाच आपण टाकून घेतलेलं आहे. मस्त असं दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे किंवा आतला तांदूळ शिजला पाहिजे असं शिजवून घ्यायचं आहे. नंतर मी दाखवणारच आहे तुम्हाला तांदूळ शिजला की नाही कसा ओळखायचा ते. तर आता याला झाकण अर्धवट झाकण ठेवून सुद्धा शिजवून घेऊ शकताय. तर मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. मग गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि आता इथं आपण केशरच्या काही काड्या घालत आहोत याच्यामध्ये. माझ्याकडं होतं म्हणून मी घातलेलं आहे, तुमच्याकडं असेल अवेलेबल तर घाला, नाहीतर काही हरकत नाही, नाही घातलात तरी चालेल. तर थोडासा कलर येतो म्हणून मी घातलेला आहे. तर आता अर्धवट झाकण ठेवून आपण याला शिजवून घेणार आहोत. पूर्ण झाकण ठेवलं तर उतू जाण्याची शक्यता असते. तर आता इथं बघू शकताय कमीत कमी एक आठ ते नऊ मिनटं लागतं याला शिजायला. तर बघू शकता अजून आपली खीर शिजलेली नाही. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि अधूनमधून चेक करत राहायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं मी चेक करत आहे की आतला तांदूळ शिजलेला आहे का नाही. जास्त तुपामध्ये तांदूळ भाजून रवाळ टेक्स्चरमध्ये वाटलं की दाटसरपणा येतो खिरीला आणि मस्त लागते चवीला सुद्धा खीर. तर बघू शकताय मस्त असं अधूनमधून झाकण काढून हलवत राहायचं आहे. अगोदरपेक्षा आत्ता दाटसरपणा आलेला दिसत आहे तुम्हाला. तर बघू शकताय मस्त अशी खीर शिजून झालेली आहे म्हणू शकताय. आता मस्त असं तांदूळ आता मऊसूत लागत आहे आपल्या हाताला. तर आज आणखीन एक दोन मिनटं याला असंच शिजवून द्यायचं आहे. पूर्णपणे खीर शिजून झाल्याच्या नंतर वन फोर्थ कप मी इथं साखर घातलेली आहे. बघू शकताय गोडीचा प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. तर बघू शकताय मस्त असं साखर घातल्याच्या नंतर एक ते दोन मिनटं आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे साखरही विरघळेल आणि एक्स्ट्राचं जे साखरेचं पाणी सुटलेलं असेल ते तेही ॲब्झॉर्ब होऊन जाईल याच्यामध्ये. तर बघू शकताय मस्त असा दाटसरपणा आपल्या खिरीला आलेला आहे. अप्रतिम चवीची खीर आता रेडी झालेली आहे म्हणू शकताय. तर असाच अशाच पद्धतीने नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.